नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते. AbhovachanAratiche ह्या माझ्या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर एक सुरेख रचना सादर करत आहे. कवी आहेत विकास गजापुरे, ज्यांचं यापूर्वी देखील साहित्य मी सादर केलेलं आहे माझ्या चॅनेलवर. तर आज आपण ऐकणार आहोत त्यांचीच एक रचना. शेताच्या बांधावर एकटंच फुललेलं बाभळीचं झाड बघ झाड बघून त्यांना सुचलेली एक रचना आणि शीर्षक आहे अर्थातच बाभूळ. पण त्यापूर्वी आपली नेहमीची सूचना की जर आजचा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा. यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनवर लाईकचं बटन आहे ते जरूर दाबा आणि कॉमेंट केल्यास मी प्रत्येक कॉमेंटला, प्रत्येक तुमच्या प्रतिक्रियेला हमखास उत्तर देतेच देते, रिप्लाय देतेच देते. तर मी खूप त्या तुमच्या कमेंट्सची आणखी लाईकची वाट बघत असते. तसंच चॅनेलला जर नवीन असल्यास जरूर subscribe करा किंवा काही कारणाने राहिलं राहिलं असेल subscribe करायचं तरी पण subscribe करा. धन्यवाद. तर ऐकूया आपण आजची रचना. कवी आहेत विकास गजापुरे आणि कवितेचं शीर्षक आहे बाभूळ. त्या शेताच्या बांधावरती एक बाभळी फुललेली, त्या शेताच्या बांधावरती एक बाभळी फुललेली, दुरून दिसते उदासीन ती एकांतातच रुळलेली, दुरून दिसते उदासीन ती एकांतातच रुळलेली. बुंध्यापासून फांदोफांदी कळकट खपल्या अंगावर, बुंध्यापासून फांदोफांदी कळकट खपल्या अंगावर, काट्यांच्याही जोड्या बसल्या जागोजागी फांदीवर. दिवसभराची उन्हे झेलते कोमल हिरव्या पानावर, दिवसभराची उन्हे झेलते कोमल हिरव्या पानावर, जाळीमधुनी थिरकीत नाचत पडते खाली गवतावर, जाळीमधुनी थिरकत नाचत पडते खाली गवतावर. फुले हळदुली अंगावरची डोहाळ्याचे तेज जणू, फुले हळदुली अंगावरची डोहाळ्याचे तेज जणू, झुलती शेंगा राखड रंगी बाभळीचे हे स्वप्न म्हणू. खुळखुळणाऱ्या शेंगा पडती वाऱ्यासंगे मातीवर, खुळखुळणाऱ्या शेंगा पडती वाऱ्यासंगे मातीवर, रुजून इवली रोपे गाती गीत सृजनाचे वाऱ्यावर, रुजून इवली रोपे गाती गीत सृजनाचे वाऱ्यावर. कधी एकाकी घुसमटते ती अन मुसमुसते डोळाभर, कधी एकाकी घुसमटते ती अन मुसमुसते डोळाभर, त्या अश्रूंचा डिंक चमकतो खपली भरल्या फांदीवर, त्या अश्रूंचा डिंक चमकतो खपली भरल्या फांदीवर.
कुऱ्हाड कोणी चालविताना क्षणोक्षणी तळमळते ती. कुऱ्हाड कोणी चालवताना क्षणोक्षणी तळमळते ती. अनहोत्याची नवती होते सरपण होऊन जळते ती. अनहोत्याचे नवते होती सरपण होऊन जळते ती. धन्यवाद. कवी आहेत विकास गजापुरे आणि सादर करती आरती गुप्ते.